तालुक्यातील सर्वाधिक ग्रामपंचायतींचे समर्थन मिळवलेल्या शिवसेनेला शहरात मात्र जेमतेम यशावरच समाधान मानावे लागत होते. मात्र तालुक्यात अनेक ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून झालेल्या असंख्य विकास कामांचा प्रभाव आता शहरातील मतदारांवर देखील पडताना पाहायला मिळतोय. सन दोन हजार एकवीसमध्ये झालेल्या दापोली नगरपंचायतीच्या निवडणुकीत अत्यंत नाट्यमय अशा राजकीय घडामोडींमधून शहराची सत्ता खेचून घेण्यात आत्ताच्या ठाकरे गटाला यश मिळाले. मात्र मिळालेल्या सत्तेचं सोनं करण्याचा कोणताही अनुभव नसलेला हा ठाकरे गट शहरातील नागरिकांच्या समस्येला न्याय देण्यात कमालीचा अयशस्वी ठरलेला देखील आपण पाहिला. याच पार्श्वभूमीवर होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी केवळ विकास कामांच्या बळावर शहरातील नागरिकांवर प्रभाव टाकण्यात शिवसेनेला यश मिळत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. स्वच्छता, आरोग्य, अनियोजित आणि कमी दाबाने होणारा पाणीपुरवठा, वाहतूक कोंडी अशा नानाविध समस्यांच्या गर्तेत अडकलेल्या नागरिकांनी अखेर आपली कैफियत आमदार योगेशदादा कदम यांच्या पत्नी सौ श्रेयाताई कदम यांच्यासमोर व्यक्त केली. शहरातील चिलंगी मोहल्ला, कादरी कंपाऊंड, जरीआळी आणि प्रभुआळी या प्रभागातील महिलांनी दापोलीच्या नगरसेविका सौ कृपाताई घाग आणि माजी नगरसेविका सौ शबनम मुकादम यांच्याशी संपर्क साधून आपल्या व्यथा मांडल्या. यावेळी उपस्थित सौ श्रेयाताई कदम यांनी देखील या महिलांशी संवाद साधला. तर केवळ आपले पद आणि प्रतिष्ठा सांभाळण्याचेच काम करणारे शहराचे राजकारण यापुढे बंद केले पाहिजे. तालुक्यात कोट्यावधी रुपयांचा विकास निधी आणण्याची धमक ठेवणाऱ्या आमदार योगेशदादा कदम यांच्याकडे शहराच्या विकासाचे कोणतेच काम किंवा तसा प्रस्ताव न मांडणाऱ्या ठाकरे गटाच्या नगराध्यक्षा आणि नगरसेवक यांच्या कार्यपद्धतीबाबत त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
तर दापोली शहरात थोडीशी खंत वाटते, कारण का शेवटी अ, नगरपंचायत ही आपली नाही आहे आणि महिला अक्षरशः चिडल्या आहेत, कारण का गेले अडीच वर्ष झाले जेव्हापासून बॉडी आपली नाही आहे आणि बॉडी आपली नगरपंचायतीची दुसऱ्या अ, अ, पार्टीकडे गेली आहे, तेव्हापासून महिलांना ना वेळेवर पाणी येतं आहे, ना रस्त्यांची अवस्था अशी झाली आहे की रस्ता आहे की खड्डा आहे कळत नाही आहे. कुत्र्यांची संख्यासुद्धा वाढलेली आहे. पाणीची तर खूप मोठी समस्या आहे. असे बरेच समस्या, कचरा वेळेवर काढला जात नाही. म्हणजे नगरपंचायतीच्या लेवलला जे जे काम अपेक्षित आहे हे काम होत नाही आहे. आणि आता महिलांनी सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे की दादांना तर ते जिंकून देणारच आहे, पण ह्याच्या पुढे दापोलीची नगरपंचायतसुद्धा शिवसेनेचीच असणार आणि पुन्हा एकदा नगरपंचायतीवरती भड भगवा फडकल्याशिवाय महिला हे थांबणार नाहीत.
याशिवाय स्वतःला किंगमेकर म्हणून घेणारे दापोली नगरीचे उपनगराध्यक्ष खालिद रखांगे यांच्या कार्यपद्धतीबाबतही सौ श्रेयाताई यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. शहराच्या लहानसहान विकास कामांबाबत देखील कधीही अवाक्षर देखील न काढणारे उपनगराध्यक्ष हे वारंवार पक्ष बदलण्यातच माहीर असल्याचे स्पष्ट आणि परखड मत त्यांनी यावेळी व्यक्त केले.
शेवटी बघा, एक नगराध्यक्ष जेव्हा ते पदवी घेतं, मला वाटतं कुठेतरी त्यांची एक सामाजिक त्यांचं एक रिस्पॉन्सिबिलिटी बनते की त्यांनी लोकांचं ऐकावं, लोकांनी त्यांना जे मत दिलंय त्याच्याबद्दल त्यांनी काम करावं. आज बरेच नगरपंचायत असे असतात जे आपल्या पार्टीचे नसतात, पण आमदार वेगळ्या पार्टीचा असतो, पण तरी ते आमदाराला कॉन्टॅक्ट करून फंड तरी घेऊन येतात. पण मला खूप वाईट वाटतंय हे ऐकून की आपले जे नगराध्यक्ष आहेत किंवा आपले जे उपनगराध्यक्ष आहेत त्यांनी आजपर्यंत योगेश दादांना संपर्क साधलेला नाही आहे किंवा योगेश दादांकडनं कुठला फंड मागितलेला नाही आहे. आणि शेवटी एवढ्या जवळ येऊन म्हणजे तटकरे साहेबांनी सुद्धा दादांना पाठिंबा दिलेला आहे. आज आपली महायुतीची सरकार आहे, पण त्यांना शेवटच्या क्षणी फक्त राजकारण खेळणं हे जास्त गरजेचं वाटतं. जर त्यांना खरंच लोकांसाठी काम करायचं असतं तर त्यांनी दादांसोबत राहिलं असतं, दादांना मदत केली असती आणि दादांकडनं फंड घेऊन दापोलीच्या महिलांच्या समस्या सोडवल्या असत्या. पण मला वाटतं की पुढच्या वेळी महिलांना हे सगळं दिसलेलं आहे, दापोलीच्या नागरिकांनाही दिसलेलं आहे, ते पुढच्या वेळी मत देताना ह्याच्यावरती लक्ष ठेवणार आहे की कुठल्या माणसाने त्यांना काम केलं आणि कुठला माणूस फक्त इकडनं तिकडनं पार्ट्यामध्ये उड्या मारण्याचं काम करतोय, विकास काम करत नाही.
शहरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या या समस्यांच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या महिलांना एकत्रित आणण्यात महत्त्वाचं योगदान असणाऱ्या नगरसेविका सौ कृपाताई घाग यांनी देखील यावेळी माध्यमांशी संवाद साधला. शहरातील विकास कामांबाबत आपण पालकमंत्री आणि स्थानिक आमदार यांची भेट घेऊ असं आम्ही शिवसेनेच्या नगरसेवकांनी नगराध्यक्ष यांना वारंवार सांगितलं होतं. मात्र स्वतःच्या इगोपुढे त्यांनी शहराच्या विकासाला महत्त्व दिले नाही. परिणामी शहराची झालेली दुरावस्था आज आपण बघतो आहोत. या शहरापेक्षा आमच्या गावागावातून चांगली विकास कामं होत आहेत असं सांगणारे तालुक्यातील लोक जेव्हा भेटतात तेव्हा दापोलीच्या या नगराध्यक्षांनी पालकमंत्री आणि आमदार साहेब यांना विरोधक मानल्यामुळे या शहराचं फार मोठं नुकसान झालं असल्याचं देखील त्या यावेळी म्हणाल्या.
या झालेल्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये अडीच वर्षामध्ये आपण ज्या वॉर्डमधून दादांचे नगरसेवक निवडून आलेले नाहीत त्या वॉर्डमधली लोकं अक्षरशः कंटाळलेली आहेत. त्यांनी ज्या ज्या अपेक्षा ठेवल्या, ज्या ज्या अपेक्षा त्यांनी नगर नगरसेवकांकडून तिथल्या ठेवल्या त्या त्या त्यांनी पूर्ण करण्यामध्ये असफल ठरलेल्या आहेत. खरंच डोक्याला हात लावून बसलेले आहेत. आणि आज तुम्ही बघताय वॉर्ड क्रमांक सात झरीआळी कोकमवाळी हा इथला वॉर्ड. इथे आता थोड्या वेळापूर्वी श्रेयाताईंची प्रचारसभा झाली. इथलं जे वातावरण आहे वातावरण आहे आणि नागरिकांचं जे समाधान आहे ते ह्या सभेतून सगळ्यांना दिसून आलं की आमदार असावा तर असा असावा ज्यांनी दिलेला शब्द एकही शब्द फोल ठर ठरवलेला नाही. या वॉर्डमधून मी जी जी कामं दादांना दिली, जे नागरिकांनी जी जी कामं सुचवली ती ती दादांनी ल व्यवस्थित लक्ष देऊन त्या त्या फंडातून आणि अभ्यासपूर्वक ती कामं पूर्ण केली. आणि याही पुढे नागरिकांनी जे जे प्रश्न दादांकडे ने नेतील किंवा दादांसमोर मांडतील ते दादा आणि आपण सगळे पूर्ण करून घेऊया. एक व्यक्ती म्हणून खरंच दादांनी जी दोन हजार सतरापासून शहरासाठी जी का काही कामं केली, शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, स्टेट बँकेसमोर गार्डन असेल आणि अनेकविध अशी विजन घेऊन दादा दापोलीमध्ये आले होते. फक्त ह्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये तेवढी साथ मिळाली नाही. जवळजवळ अकरा कोटीची कामं या शहरामध्ये झाली होती, पण त्याचा त्याप्रमाणे दा दादांना रिस्पॉन्स मिळाला नाही. पण तालुक्या तालुक्यांमधून जी झालेली कामं आहेत तर माउथ टू माउथ पब्लिसिटीमध्ये दादांची ही कामं आज समोर येत आहेत आणि तीच लोकं आज सगळेजण सांगतायत की आम्ही एक व्यक्ती म्हणून त्यांचं विजन म्हणून विकासालाच मतदान करणार, हे आज वातावरण दापोलीतून दिसतंय.
शहराच्या सत्तेत राहूनही शहर विकासाच्या दृष्टीने कोणतेच ठोस पाऊल न उचलणारा हा ठाकरे गट आता मात्र या न झालेल्या विकासाचं खापर शिवसेनेच्याच माथी फोडताना पाहायला मिळतोय. तालुक्यात कोट्यावधी रुपयांची विकास कामे मंजूर करून आणणारे आमदार योगेशदादा कदम हे या शहराला विकासापासून वंचित ठेवू शकतात यावर शहरातील नागरिक आता विश्वास ठेवायला तयार नाहीत. याशिवाय आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून शहरात उभारला गेलेला छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा आणि तब्बल अकरा कोटी रुपयांची झालेली इतर अनेक विकास कामे या साऱ्या कामांचं श्रेय लाटणाऱ्या नगरपंचायतीमधील सत्ताधाऱ्यांना शहरात विकासाचे इतर कोणतेच काम करता येऊ नये याबाबत देखील नागरिकांमधून आश्चर्य व्यक्त होत आहे. एकूणच या सर्व पार्श्वभूमीवर ठाकरे गटाच्या भूलथापांना कंटाळलेली जनता आता आमदार योगेशदादा कदम यांनी गावागावात केलेल्या विकासाच्या चर्चा करताना पाहायला मिळते. मुलाबाळांच्या शिक्षणाच्या निमित्ताने गावागावातून या शहरात राहण्यास आलेली जनता गावातील विकासाचं कौतुक शहरवासियांसमोर करत आहेत. यामुळेच आता शहरातील मतदारांचा कौल बदलताना पाहायला मिळतोय. यामुळेच मूळ शिवसेना कोणाची या प्रश्नापेक्षाही आम्हाला आमच्या शहराचा विकास महत्त्वाचा वाटतो आणि सध्या तरी तो विकास साधून घेण्यासाठी योगेश कदम हाच आम्हाला सक्षम पर्याय वाटतो अशी भावना शहरवासियांमधून व्यक्त केली जाते. Prashant Kamble, D N A news, Dapoli.